नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये मानिनी काव्य आणि त्यासोबत पार्थच्या सुखी संसारासाठी एक व्रत करणार आहे, ते सुद्धा अनवाणी पायाने. आणि हे व्रत केल्यानंतर नेमकं त्यांच्या संसारात काय घडणार आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. गुरुजींनी आता मानिनीला येऊन सांगितलेलं असतं की पार्थ आणि काव्याची पत्रिका बघून त्यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलेला असतो की काव्य आणि पार्थचं लग्न हे कोणत्या अडचणीत झालं आहे हे त्यांनासुद्धा कळलेलं असतं. पण आता काव्याच्या पत्रिकेत दोष असतो, ज्यामुळे पार्थ आणि काव्याचं नातं हे टिकत नसतं, त्यामुळे त्यांच्या नात्यात अनेक अडचणी येत असतात. पण त्याच वेळेला आता गुरुजींनी सांगितलेलं असतं की यावर एक मार्ग आहे, तो म्हणजे अनवाणी पायाने सूर्यास्तापर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि देवी आईच्या मंदिरात तुम्हाला हे पोचायचं आहे सूर्यास्तापर्यंत. हे सुद्धा आता त्या गुरुजींनी सांगितलेलं असतं. आता गुरुजींनी हे सगळं सांगितल्यानंतर मानिनी जी आहे ती विचार करते की माझ्या मुलांच्या संसारासाठी मी काही देखील करायला तयार आहे, फक्त माझ्या मुलांचा संसार हा सुखाचा व्हायला हवा. जर काव्याच्या पत्रिकेत दोष असेल तर पार्थला सुद्धा या सगळ्याचा धोका होऊ शकतो, हे सुद्धा मानिनीला माहिती असतं. आणि म्हणूनच मानिनी आता विचार करते की नाही, आपण हे व्रत करायला हवं. काव्य आता ह्या सगळ्यामध्ये मानिनीला समजवत असते, मानिनीला म्हणत असते की प्लीज आई, तुम्ही हे सगळं करू नका आणि तुम्ही माझ्यासाठी असं अनवाणी पायाने जाल असं मला आवडणार नाही. परंतु काव्याने म्हटल्याबरोबर मानिनी म्हणत असते की नाही, मी तुम्हा मुलांसाठी काही देखील करायला तयार आहे, हे व्रत माझ्यासाठी काहीच नाही, तुमचा संसार हा माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे असं देखील मानिनी म्हणते. त्यावर आता विक्रमसुद्धा तिथेच बसलेले असतात. तर विक्रम जे आहे ते म्हणत असतात की नाही, खरं तर ना मला असं वाटतं की हा संसार सुखाचा होण्यासाठी हे व्रत तर करणं गरजेचंच आहे, पण त्याचसोबत आता जे काही मानिनी ठरवते ते तर ती पूर्ण करतेच, हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे आता मानिनीला कोणी देखील काही समजवलं तरीसुद्धा ती ऐकणार नाही. पार्थच्या आयुष्याचा प्रश्न आहे तर पार्थसाठी ते सगळं काही ती करेल असं देखील विक्रम आता बोलत असतात. पण पार्थला सुद्धा मनोमन कुठेतरी वाटत असतं की आई आमच्या सुखी संसाराचा विचार करते आणि आमच्याकडे आता 6 महिने आहेत, म्हणजेच आमचा डिवोर्ससुद्धा झालेला आहे, म्हणजेच होण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. पण तरीसुद्धा पार्थ जो आहे तो आता या सगळ्या घडीमध्ये या एका महिन्यामध्ये चांगलाच काव्याच्या प्रेमात अडकलेला असतो आणि काव्यासुद्धा हळूहळू का होईना पार्थच्या प्रेमात वेडी झालेली असते. त्याचसोबत ते दोघांनाही कळत नसतं. पार्थला तरी थोडं थोडी जाणीव होत असते, पण काव्याला नाही. तिचं मन काही अजून ऐकायला तयार नसतं, पण ती पार्थसाठी काही करायला तयार असते. त्यातच आता मानिनी हे व्रत करण्यासाठी तयार झालेली असते. म्हणूनच आता मानिनीला समजायचं काम वसू आत्या आणि त्याचसोबत नंदिनी करत असतात. वसू आत्याचा या सगळ्यामध्ये हाच फायदा असतो की पार्थ आणि काव्याचा संसार टिकला तर रम्याची भाकर थोडी भाजली जाणार आहे. त्यामुळे आता हा संसार व्हायला नको यासाठी मानिनीसाठी वसू जी आहे ती प्रयत्न करत असते. मानिनी वसूला म्हणत असते की नाही, हा संसार सुखाचा होण्यासाठी तू काय एवढे कष्ट घेतेस? ज्यांचा हा संसार सुखाचा व्हायला हवा ते काही करतायत का? ते तर काहीसुद्धा करत नाही, असं बोलून काव्याविरोधात भडकवत असते. नंदिनी आता चांगल्यासाठीच मानिनीला सांगते की आई, तुम्ही हा सगळा अनवाणी पायाने व्रत करणार, त्याने तुम्हाला त्रास होईल. पण आता मानिनी ऐकायला तयार नसते. इकडे वसू रूममध्ये जाऊन रम्याला कॉल करते. रम्याला सांगते की एक न्यूज आहे. रम्या म्हणत असते की सांग ना, आनंदाची बातमी आहे का? रम्याला वसू सांगते आनंदाची नाही, खरं तर गुरुजींनी येऊन इथे सांगितलं आहे की काव्य आणि पार्थच्या पत्रिकेमध्ये दोष आहे, त्यामुळे मानिनीला त्यांचा संसार सुखाचा होण्यासाठी एक व्रत करायला सांगितलं आहे आणि ते सुद्धा अनवाणी पायाने. तिने हे व्रत पूर्ण केलं तर त्यांचा संसार सुरळीत होणार आहे, असं देखील वसू आता रम्याला सांगू लागते. रम्याला आता खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. रम्या लगेचच आता तो फोन ठेवून देते आणि ती खूप मोठ्या धर्मसंकटात अडकलेली असते. एकीकडे तिला पार्थ हवा असतो यासाठी तिचे अतोनात प्रयत्न सुरू असतात, पण दुसरीकडे आता मानिनीचं हे व्रत तिला मात्र खूप जास्तच धक्का देऊन गेलेलं असतं. तर इकडे विक्रम आणि त्याचसोबत इतर सगळेजण जरी मानिनीला समजवत असले तरी मानिनी ही कोणाचंही ऐकणार नाही हे विक्रमला माहिती असतं. पार्थ देखील आपल्या आईला समजावत असतो आणि म्हणत असतो की आई, आमचा संसार सुरळीत व्हायचा आहे ना, तर तो असाही होऊ शकतो, त्यासाठी तू हे व्रत करणं गरजेचं नाही आहे. मला वाटतं की या सगळ्याने तुला त्रास होईल आणि ह्या उन्हात तू असं चालत जाणं मला तरी चालणार नाही, असं देखील आता जो पार्थ आहे तो आता समजावत मानिनीला बोलत असतो. पण मानिनी म्हणत असते की नाही, मला हे व्रत करणं गरजेचं आहे. जर या सगळ्याने तुमचा संसार टिकणार असेल आणि तो सुद्धा सुखाचाही होणार असेल तर मला हे करावंच लागेल. त्यावर काव्यासुद्धा मानिनीला सपोर्ट करते आणि आई, मला सुद्धा हा संसार टिकवायचा आहे. मला असं वाटतं की पार्थसोबतच आयुष्यभर राहावं. आता हे सगळी वाक्य काव्याची कुठेतरी आता मनाला घर करून जात असतात, ती सुद्धा पार्थच्या.
पार्थला तर ही वाक्य काव्याचे ऐकून खूप मोठा धक्काच बसतो. तर आता पार्थ जो आहे तो आता काव्याकडे पाहत असतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण आजपर्यंत काव्याने आपल्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला होता आणि आज अचानक काव्या हे जे काही बोललेली आहे ते काही त्याच्या पचनी पडत नसतं. पण तरीसुद्धा आता काव्या हळूहळू पार्थच्या प्रेमात पडत चाललेली असते. त्याचा स्वभाव, त्याचं राहणीमान, त्याचं आपल्यावर असणारं प्रेम, त्याचं शिक्षणाला केलेला सपोर्ट, हे सगळं काही आता काव्याला आवडत लागलेलं असतं. त्यामुळेच आता काव्या हळूहळू का होईना ह्या पार्थच्या प्रेमात पडत असते. त्याचसोबत आता तिला पार्थला सोडायची इच्छासुद्धा होत नसते. पण आता गुरुजींनी सांगितलेलं हे भाकीत तर पूर्ण करायलाच लागणार असतं आणि त्याचमुळे आता मानिनी हे व्रत करायचं ठरवते. मानिनी म्हणत असते की मी हे व्रत करते. खरं तर जीवा आणि नंदिनीच्या आयुष्याचा तर प्रश्नच येत नाही, त्यांची पत्रिका उत्तम जुळलेली आहे, 36पैकी 36 गुण जुळलेले आहेत, त्यामुळे आता त्यांच्याबद्दल मला विशेष वाटत नाही. पण खास करून तुमच्याबद्दल गुरुजींनी जे काही सांगितले ना त्यामुळे मला हे सगळं काही विचार करायला भाग पाडते. जीवा नंदिनीचा काही प्रश्नच येत नाही आहे, पण प्रश्न येतो तो काव्य आणि पार्थच्या आयुष्याशी निगडीत. त्यामुळे मी काही झालं तरी कोणाचं ऐकणार नाही. आता मानिनी व्रताला निघालेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र काव्याच्या मनात विचार येत असतात की आई हे व्रत पूर्ण करू शकतील का, पण या सगळ्यामुळे आईंनासुद्धा किती त्रास होईल ना, असे अनेक विचार आता येत असतात. पण तरीसुद्धा काव्या जी आहे ती आता पूर्ण प्रयत्न करत असते. काव्या मानिनीकडे लक्ष द्यायचं ठरवते, पण मानिनी ही एकटीच आता घरातून बाहेर पडलेली असते. ती आता अनवाणी पायानी भर रस्त्यात उन्हामध्ये चालत असते. तर इकडे जीवा, नंदिनी, त्यासोबत पार्थ, काव्या हे आता गाडीनेच त्या मंदिराकडे जायला निघतात, कारण आता त्या मंदिरात जाऊन पार्थ आणि काव्याला एक अभिषेकसुद्धा करायचा असतो आणि त्याचसाठी ते दोघंही जण त्या मंदिराच्या दिशेने जातात. पार्थ आणि जीवा हे दोघंही जण आता ओटीचं सामान आणण्यासाठी बाजूला गेलेले असतात आणि त्याच वेळेला तिथे नंदिनी आणि काव्या या दोघंही जण उभेच असतात. तर त्यावेळेला आता नंदिनी आणि काव्या उभे असताना नंदिनी काव्याला समजावत असते आणि म्हणत असते की खरंच तू किती नशीबवान आहेस, म्हणजेच आई तुझ्यासाठी हे व्रत करतायत आणि किती भारी आहे ना ही सगळी गोष्ट. आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र काव्याला खूप छान वाटत असतं की आपली सासू इतका सगळा आपला विचार करते आणि आपल्यासाठी या सगळ्या काही गोष्टी करते, हेच कुठेतरी तिला एकदम भारी वाटलेलं असतं आणि त्याच गोष्टीचा ती आता विचार करत असते. तर दुसरीकडे बिचारी मानिनी रस्त्यावर आता अनवाणी पायाने चालत असतात. तर इकडे जीवा आणि नंदिनी. तर जीवाने आणि त्याचसोबत पार्थने नारळ पाणी आणलेलं असतं. चौघही जण त्या देवळाच्या बाहेर उभे असतात. तर पार्थ हा काव्याला ते नारळ पाणी देतो, तर इकडे जीवा हा नंदिनीला ते नारळ पाणी प्यायला देतो. तर नंदिनी ते नारळ पाणी थोडंसं पिते आणि त्याचसोबत ती जीवाला सुद्धा ते पाणी प्यायला देते, ते सुद्धा उष्ट. हे सगळं बघून आता काव्याला तर धक्काच बसतो. काव्या आता जीवाकडे पाहत असते. तिला वाटत असतं की जीवा नंदिनीच्या उष्ट्याचं पाणी ते पिणार नाही, पण चक्क जीवा अगदीच त्या नंदिनीच्या प्रेमात असलेला असतो, त्यामुळे आता तो नंदिनीच्या उष्ट्याचं ते नारळ पाणीसुद्धा पितो. इकडे आता पार्थचं लक्ष काव्याकडे असतं. त्याला असं वाटत असतं की काव्या आपल्याला सुद्धा ते नारळ पाणी देईल, पण काव्याने सकाळपासून उपवास असल्यामुळे काही खाल्लेलं नसतं, त्यामुळे आता काव्या जी आहे ती ते पूर्ण नारळ पाणी संपवते. त्यानंतर आता दोघंही जण त्यासोबत म्हणजे ही दोघीही जोडपी जी असतात ती आता मंदिराच्या दिशेने वर जायला निघतात, कारण आता त्यांना वर जाणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं, कारण पाणी यायच्या आधी त्यांना तो अभिषेक पूर्ण करायचा असतो आणि म्हणूनच दोघंही जण जे आहेत जोडपी ती आता वरच्या दिशेने जायला निघालेली असतात. तर तिथेच एक साधू बाबा बसलेले असतात. ते साधू बाबांना आधीच मिथुन काकांनी काही पैसे दिलेले असतात आणि त्यांना सांगून ठेवलेलं असतं की दोन जोडपी येणार आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काहीतरी मुद्दामून सांगा. तर इकडे मात्र आता मानिनी बिचारी रस्त्यावर ना अशीच चालत असते. मध्येच तिला चक्करसुद्धा येत असते, कारण ती सुद्धा उपाशी असते. अनवाणी पायाने तिला आता चटके लागत असतात, बऱ्याच काचासुद्धा पायात घुसलेल्या असतात, त्यामुळे ती कशीबशी आता सूर्यास्तापर्यंत तिला त्या मंदिराकडे पोहोचायचं असतं. तर इकडे मात्र आता जीवा, काव्या, त्यासोबत नंदिनी आणि पार्थ हे आता वर जात असतात. तर तो साधू महाराज त्यांना थांबवतो. साधू महाराज आता त्यांना म्हणत असतो की आम्हाला तुमच्याबद्दल बरंच काही सांगायचं आहे. काव्याला मात्र त्या साधू महाराजांवर बिलकुलही विश्वास नसतो. तर जीवा आणि नंदिनी हे तुमचा दोघांचाही संसार एकदम सुरळीत सुरू आहे असा आता तो साधू महाराज सांगू लागतो. त्यावर आता जीवा नंदिनी एकमेकांकडे पाहत असतात. तर आता ते साधू बाबा जे आहेत ते आता काव्याला म्हणत असतात की तू आता लवकरच UPSCची परीक्षा पास होणार आहे. UPSC म्हटल्यानंतर इकडे मात्र आता काव्या त्यांच्याकडे पाहत राहते आणि ती विचार करते की या बाबांना तर बरंच माहिती आहे, म्हणजे हे बाबा अचूक भविष्य सांगतात. त्याच वेळेला ते सांगतात की तुला हा जो नवरा मिळाला आहे ना तो खूप जास्त तुझ्यासाठी नशीबवान आहे, म्हणजेच हा तुला सगळ्या ठिकाणी सपोर्ट करतो आणि तुमचं दोघांचाही संसार थोड्याच दिवसात सुरळीत होणार आहे असं देखील आता त्या साधू महाराजांनी सांगितलेलं असतं. हे ऐकून पार्थला तर खूप जास्त आनंद होतो, तर त्याचसोबत काव्या देखील पार्थकडे पाहत राहते. काव्याला सुद्धा आता एकदम डोळे भरून आल्यासारखं झालेलं असतं, कारण जे काही साधू बाबांनी सांगितलेलं असतं ते थोडंफार तिला का होईना खरं वाटत असतं.
त्यामुळे ती आता खूप जास्त खुश असते. तिला त्या साधू महाराजांनी सांगितलेलं भाकीत अगदीच खरं वाटत असतं आणि तिचा आता या सगळ्यावर विश्वाससुद्धा बसलेला असतो. त्यामुळे ती आता खूप जास्त खुश असते. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं ते साधू महाराज दोन्ही जोडप्यांना आशीर्वाद देतात. त्यामुळे आता तिथे असणारा जो पार्थ असतो तो सुद्धा खूप जास्त खुश असतो. तर आता पुन्हा एकदा दोघंही जोडपी वर जायला निघतात देवीच्या मंदिराकडे, कारण त्यांना आता पुढचं काम देखील करायचं असतं. ते म्हणजे आता त्यांना ते व्रत म्हणजेच अभिषेक हा जो आहे तो पूर्ण करायचा असतो आणि त्यासाठी दोघंही जण जे आहे ते आता वर जायला निघतात. इकडेच मात्र आता नंदिनी जी आहे ती आता काव्याला समजावत असते आणि काव्याला म्हणत असते की काव्या, तू खरंच लकी आहेस, म्हणजेच आई तुझ्यासाठी किती काय काय करताय हे बघ ना, हे तू कधीही विसरू नको आणि हे सगळं झाल्यानंतर आईंचे आभारसुद्धा मान, कारण आताच्या यामध्ये कोणतीही सासू इतकं सगळं करत नाही तितकं आई तुझ्यासाठी करत आहेत, असं देखील नंदिनी आता सांगून समजावू लागते. तर इकडे आता वर सगळीजणं पोचलेली असतात, अभिषेकाची तयारी सुरू होते. मानिनी मात्र रस्त्यावरनं एकटीच अनवाणी पायाने चालत येत असते. मध्येच एका गाडीवाल्याचा तिला धक्का लागतो, तर बेशुद्ध होऊन मानिनी रस्त्यावरच पडते. त्याच वेळेला आता आजूबाजूची लोक मानिनीला रस्त्यावर पडलेलं पाहतात. इकडे मात्र जीवा, पार्थ, काव्या हे सगळेजण आता अभिषेक करत असतात आणि त्याच वेळेला अभिषेक करत असताना मिथुन काकासुद्धा तिथे येतात आणि अजून मानिनीचा कसा पत्ता नाही, मानिनी कधीपर्यंत येईल असाच विचार ते करत असतात. तर इकडे काव्य आणि पार्थ हे दोघंही जण जोडीने बसून तो अभिषेक पूर्ण करतात, कारण तो अभिषेक सूर्यास्त व्हायच्या आधी पूर्ण करायचा असतो आणि त्याच वेळेला तिथे मानिनीसुद्धा पोचणार असते. म्हणून जीवा आणि नंदिनी हे दोघंही जण मानिनीची खाली जाऊन वाट पाहत असतात, म्हणजेच मंदिराच्या पायथ्याशी जाऊन. तर पार्थ आणि त्याचसोबत काव्या हे आता मंदिरातच थांबलेले असतात, कारण त्यांना तिकडनं हलायचं नसतं. तर आता इकडे मात्र जीवा आणि नंदिनी हे दोघंही जण वाट बघत असताना म्हणत असतात की आईंना खूपच वेळ झाला आहे, त्या बरोबर तर असतील ना, त्यांना काही झालं तर नसेल ना, असा विचार नंदिनी करत असते. जीवा म्हणत असतो की असेल आई ठीक, येतच असेल, पण मी बघायला जाऊ का, असा प्रश्न देखील जीवा आता नंदिनीला करत असतो. नंदिनीला सुद्धा आता मानिनीची काळजी वाटत असते, कारण तिच्या पायात काहीसुद्धा नसतं, त्यासोबत सकाळपासून तिने काही खाल्लेलं नसतं. एवढ्या उन्हातान्हात ती सकाळपासून घरातनं बाहेर निघालेली असते आणि आता संध्याकाळ झालं तरी अजून देवळाकडे पोचलेली नसते, याचाच त्यांना त्रास होत असतो. इकडे मात्र आता काव्या बाकी काय होईना त्या पार्थच्या प्रेमात मात्र हळूहळू पडत असते. जो काही त्यांना 6 महिन्याचा अवधी दिलेला असतो त्यात एका महिन्यामध्येच तिच्यामध्ये बरेच बदल झालेले असतात.
त्यातच आता जे काही गुरुजींनी भाकीत सांगितलेलं असतं त्यामुळे आता यांचा संसार मात्र खूप जास्त चांगल्या पद्धतीने टिकणार असतो. म्हणूनच तर आता मानिनी हे व्रत करत असते. मानिनी आता अनवाणी पायाने चालत असतानाच रस्त्यावर बेशुद्ध होऊन पडलेली असते. ज्या वेळेला आता ती बेशुद्ध होऊन रस्त्यावर पडलेली असते तेव्हा आजूबाजूची काही माणसं तिथे येतात आणि त्याच वेळेला आता तिला उठवायचा प्रयत्न करत असतात. तिला पाणी शिंपडतात आणि तिला उठवतात. त्याच वेळेला आता मानिनीला लक्षात येतं की आपण काव्य आणि पार्थसाठी हे व्रत करत आहोत, इथे आपण आता असंच पडून चालणार नाही, सूर्यास्ताच्या आधी आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. त्याच वेळेला आता मानिनी पटापट पावलं टाकत मंदिराच्या दिशेने येते. जीवा आणि नंदिनीला पायथ्याशी ती दोघंही जण असताना त्यांना मानिनी चालत येताना दिसते. मानिनी आता खूप जास्त थकलेली असते आणि मानिनीच्या पायातनं रक्तसुद्धा येत असतं हे नंदिनीला दिसतं. त्यासोबत काव्याला सुद्धा आता एकदम भरून आलेलं असतं, कारण काव्याला सुद्धा असं वाटत असतं की बिचाऱ्या आईंनी आपल्यासाठी किती काय काय सहन केलंय. त्यानंतर आता मंदिरात पोचल्यानंतर मानिनीच्या डोक्यावर एक कलश दिला जातो आणि तो कलश घेऊन तिला आता त्या देवीच्या पायथ्याशी जायचं असतं. त्यामुळे आता हे सगळं बघून तर नंदिनीला रडूच येतं. त्यानंतर आता सगळीजणं त्या देवीच्या पायथ्याशी जायला निघतात. मानिनीच्या डोक्यावर ना तो कलश पडणार तितक्यातच तिथे काव्या येते आणि काव्या तो कलश पडण्यापासून वाचवते, कारण काव्याला सुद्धा हा संसार सुखाचा व्हावा आणि हे व्रत पूर्ण व्हावं असंच वाटत असतं आणि म्हणूनच तिने आता पूर्ण तयारीनिशी आता ते व्रत पूर्ण करायचं असंच ठेवलेलं असतं. मानिनीकडनं ते अर्धवट राहणार असतं, पण काव्याने अखेरीस ते पूर्ण केलेलं असतं. त्याच वेळेला आता गुरुजी देखील म्हणतात की तुमचे हे व्रत पूर्ण झालेलं आहे, आता तुमच्या ह्या दोन्ही मुलांचा संसार एकदम सुखाचा आणि सुरळीत होणार आहे. त्याच वेळेला पार्थ आणि काव्याच्या हातात मानिनी एक धागासुद्धा बांधते, जेणेकरून हा धागा त्यांना सांगून सुद्धा ठेवते की हा कधीही काढायचा नाही. काव्या म्हणत असते की नाही, मी हा धागा कधीही काढणार नाही, मी हा धागा असाच ठेवेन. पार्थ देखील आता काव्याकडे पाहत राहतो आणि आता एका या धाग्यामुळे काव्य आणि पार्थचं नातं हे एका वेगळ्या वळणावर येऊन पोचलेलं असतं. त्यामुळे आता मानिनीवर खूप जास्त काव्या जी आहे ती खुश असते. आता मानिनी हिला सुद्धा खूप जास्त त्रास झालेला असतो, तर आता काव्या कशा पद्धतीने मानिनीची काळजी घेणार आहे हे पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.